स्वामी समर्थ म्हणतात, नियती आणि श्रद्धा या दोन्ही एकमेकांना पूरक आहेत. पण एखाद्या दिवशी, एखाद्या क्षणी जर तुमच्या हातून एखादी चूक घडली, ती चूक जर नशिबाच्या रेषांवर लिहिलेली असेल, तर ती संपत्ती नाही तर संकट घेऊन येते. रक्षाबंधन हा सण बहिणी आणि भावाचा असतो, पण हे नातं जेव्हा एका घरातून दुसऱ्या घरात पोहोचतं, तेव्हा त्या बंधनात एक तृतीय संबंध तयार होतो, बहिणीच्या नवऱ्याचा. आणि हाच तो नाजूक धागा आहे ज्यावर नशीब सैरभैर होतं. त्या दिवशी सकाळी मंदारची बायको कविता आपल्या माहेरी गेली. डोक्यावर पदर, मनात आनंद, हातात ओवाळणीसाठी ताट आणि एका पिशवीत माहेरचं प्रेम. पण त्या पिशवीत होती तीन वस्तू, ज्यांचा उल्लेख अगदी ऋषीमुनींच्या वेळेपासून वर्ज्य म्हणून सांगितला गेला आहे. तिने ती वस्तू कदाचित अनाहूतपणे आणली, पण नियतीने तिच्या नवऱ्याच्या मार्गात अंधार लिहून ठेवले होते. स्वामी समर्थ म्हणतात, स्त्रीचं माहेर तिचं आत्मिक केंद्र असतं, पण जेव्हा तिथून ती काही गोष्टी ओढून आणते, त्या गोष्टी देवाच्या परवानगीशिवाय असतील तर त्या नशिबाच्या दरवाजाला कुलूप लावतात. रक्षाबंधनच्या दिवशी माहेरातून तांदूळ, फाटलेले किंवा वापरलेले कपडे आणि रिकामा तेलाचं भांडं या तीन गोष्टी चुकूनही आणू नयेत. या तीन वस्तू नवऱ्याच्या जीवनात अडथळे आणतात, त्याच्या व्यवसायात खंड पडतो, त्याच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि कधीकधी त्याच्या जीवावर बेततो. त्या दिवशी कविता माहेरून परत आली, पण तिच्या पिशवीत असलेले तांदूळ हे शिळे होते. तिची आई म्हणाली, नेतेस का ग बाळा, घरी वापर तरी होईल. पण त्या तांदळात अन्न नव्हतं, ती होती दुर्दैवाची बीज. दुसऱ्या खोक्यात तिच्या भावाने दिलं एक जुने शर्ट, नवऱ्याला चालेल असं त्याला वाटलं, पण त्याच्या हातात दिलं गेलं संकट. तिसरी वस्तू एक रिकामं तेलाचं डबं. तिच्या आईने दिलं मुलीच्या घरात वापर होईल या भावनेने, पण हे भांडं समृद्धी नव्हे तर रिकामेपण घेऊन आलं. स्वामी समर्थ म्हणतात, माणूस एखादी वस्तू घेऊन येतो, पण त्याबरोबर ऊर्जा घेऊन येतो आणि ही ऊर्जा जर अशुभ असेल तर ती घरात धूर करते. त्या रात्री मंदारचा फोन आला. तो कामावरून परत येताना अपघात झाला होता. त्याच्या गाडीचा ब्रेक फेल झाला होता. कविताचं काळीज तुटलं. घरात येताना पिशवीत घेतलेल्या त्या तांदळाचे दोन दाणे ओसरीवर पडले होते आणि त्या दाण्यांवरून चालताना तिच्या चपलेचा पट्टा तुटला होता. स्वामी समर्थांचे संकेत कधी सूक्ष्म असतात, पण ते मिळतातच. कविता दुसऱ्या दिवशी स्वामींच्या पादुकांसमोर बसली. डोळे भरून आले. म्हणाली, स्वामी, का झालं असं? आणि तिच्या मनात स्पष्ट झालं, त्या वस्तूंमध्ये दोष नव्हता, पण त्यांचं वेळ आणि स्थान चुकीचं होतं. रक्षाबंधनच्या दिवशी जेव्हा बहीण माहेरातून पतीसाठी काही आणते, तेव्हा ती आणलेली वस्तू पवित्र, नवी, शुभ आणि ऊर्जायुक्त असावी लागते. स्वामी समर्थ म्हणतात, तुझं माहेर म्हणजे भावनांचं मंदिर आहे, पण त्यातून जर तू तुटक मूर्ती घेऊन आलीस तर देवाच्या दर्शनाऐवजी नशीबदार बंद करतं. म्हणून बहिणींनी आणि स्त्रियांनी विशेषतः रक्षाबंधनच्या दिवशी लक्ष ठेवावं. त्या दिवशी केवळ प्रेम, शुभकामना आणि आशीर्वाद आणावा, वस्तू नव्हे, भावनाच आणाव्यात. आणि जर काही आणायचं असेल तर नवीन कपडे, गोडधोड, सुवासिक फुलं आणि प्रसाद घेऊन यावा, ज्यात आशीर्वाद वास करतो.
त्या रात्री कवितेला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ तिला सांगत होते, तू पाणी वाहून नेशील तर उगम कळतो, पण जर पाणी घरात ओतलंस तर ते ओसाड करतं. दुसऱ्या दिवशी तिने त्या तांदळाचं दान केलं, जुने कपडे मंदिरात ठेवले आणि रिकामा भांडं नदीत प्रवाहित केलं. आणि त्या दिवशी तिच्या नवऱ्याच्या श्वासात स्थैर्य परतलं. स्वामी समर्थ म्हणतात, अज्ञानाने जे घडतं ते बदलता येतं, पण अज्ञान जपलं तर त्याचं रूपांतर अभिशापात होतं. रक्षाबंधनच्या या पवित्र दिवशी जर तुम्ही तुमच्या माहेरातून काही घेऊन येत असाल तर ते स्वच्छ, नवीन आणि शुभचिन्ह असावं, कारण त्या दिवशी तुमचं माहेर तुमच्या नवऱ्याच्या नशिबाच्या दारात देवासारखं उभं असतं. स्वामी समर्थ म्हणतात, भाव म्हणजे नातं, वस्तू म्हणजे केवळ निमित्त, पण वेळेच्या रेषेत जर चूक झालं तर नात्यालाच काळ लागत नाही. हे जाणूनच दर रक्षाबंधनला स्वामी समर्थांना नमस्कार करून आपल्या पायथ्याशी मन ओतावं आणि म्हणावं, स्वामी, आज माझ्या भावाच्या रक्षणासाठी मी ओवाळते, पण माझ्या नवऱ्याचं आयुष्याचं रक्षणही तूच कर. स्वामी समर्थ म्हणतात, तू जर श्रद्धेने वागलास तर मी तुझ्या सावलीसारखा मागे चालतो, पण तू जर मोहाने वागलास तर मी तुझ्या पाठीमागून सावध करूनही दुर्लक्षित होतो. रक्षाबंधन हा सण फक्त राखीचा नाही, हा सण ऊर्जा देवाणघेवाणीचा असतो. बहीण माहेरातून सासरी येते, ओवाळते, आशीर्वाद देते, पण काही वेळा ती बरोबर असे काही घेऊन येते की तिचा नवरा संकटाच्या फेऱ्यात अडकतो. सोनालीचं आयुष्य अगदी सुस्थितीत चाललेलं. नवरा श्रीकांत एका नामवंत कंपनीत कामाला, स्वतःचं छोटं स्वप्नांचं घर, मूलही शाळेत, शांततेत जीवन. पण त्या रक्षाबंधनच्या दिवशी सोनालीने माहेरातून जे आणलं त्यानंतर तिचं नशीब मागे सरकू लागलं. तिच्या आणीने दिली होती एक गाठोडी, हे खास घरात ठेवू, तुमचं सौख्य वाढेल असं सांगितलं. पण त्यात होती एक जुनी काळसर वस्त्र, जी तिच्या आजीने कधी काळी वापरलेली, आता घरात ठेवायला नको म्हणून दिल्या गेलेली. स्वामी समर्थ म्हणतात, वस्त्र हे केवळ कपडं नाही, ती आठवणींची ऊर्जा असते आणि जी आठवण संपलेली असते ती जर नव्या घरात आली तर नव्या आठवणींचा जन्म होत नाही, उलट जुनं काळं धागा पकडून वर्तमान लोटतं. सोनालीच्या नवऱ्याला त्या आठवड्यातच प्रमोशन मिळायचं होतं, पण अचानक कंपनीत प्रोजेक्ट बंद झाला. दुसऱ्या आठवड्यात घरातली फ्रीज बिघडली, मग मूल तापाने आजारी पडू लागलं. सोनालीला वाटलं की सगळी केवळ योगायोग आहे. पण जेव्हा तिच्या नवऱ्याला नोकरीवरून काढलं गेलं तेव्हा तिचं मन खचलं. तिने एक दिवस एक आजीबाईंना विचारलं, आजी, इतक्या गोष्टी अचानक उलट्या कशा होतात? आजींनी सांगितलं, बाई, तुही रक्षाबंधनच्या दिवशी काय घेतलं माहेरातून? सोनाली थबकली आणि आठवलं, ती जुनी गाठोडी. तिचं मन धस्स झालं. स्वामी समर्थ म्हणतात, तीन वस्तू या दिवशी तुमच्या घरात आल्या तर त्या तुमच्या नवऱ्याचं भाग्य खालचं वळण घेईल. एक, जुने कपडे. दोन, फाटकी पाटीलकी किंवा चिंध्या. आणि तीन, रिकामा डबा, विशेषतः तेल किंवा तुपाचं.
या गोष्टींमध्ये देवाचं सत्व नसतं, उलट त्यात रिकामेपणा असतो आणि जे रिकामं असतं ते तुम्हाला भरकटवतं. त्या रात्री सोनालीने स्वामी समर्थांचा फोटो हातात घेतला आणि मनोमन विचारलं, स्वामी, मी काय चूक केली? आणि तिला एक दृष्टांत मिळाला, तिचं माहेर, तिथली आई, ती गाठोडी आणि त्या तपड्यामधून निघणारा धूर. स्वामींचा आवाज तिच्या कानात पडला, स्त्री माहेरातून पवित्रता घेऊन आली तर घरात लक्ष्मी नांदते, पण ती जर निष्प्राण वस्तू घेऊन आली तर ते घर कधीच पुन्हा प्राणवंत होत नाही. दुसऱ्या दिवशी सोनालीने ती गाठोडी घराबाहेर नेली, मंदिरात जाऊन क्षमा मागितली आणि ती वस्त्र नदीत प्रवाहित केली. तिनं जेव्हा पाण्यात ती चिंध्या सोडल्या तेव्हा स्वामी समर्थांचा फोटो तिच्या उंजळीत शांतपणे हलला आणि तेव्हाच तिच्या मनात उतरलं, चूक कबूल केली की संकट हळूहळू मागे सरकतं. ती घरी आली. श्रीकांतने सांगितलं, माझ्या आधीच्या कंपनीतून फोन आला आहे, दुसऱ्या प्रोजेक्टसाठी मला बोलावलं आहे. सोनालीचे डोळे भरून आले. ती स्वामी समर्थांच्या फोटोकडे बघत म्हणाली, तुम्ही आहात म्हणून माझ्या चुका थांबतात. स्वामी समर्थ म्हणतात, रक्षाबंधन म्हणजे फक्त भावाने बहिणीचं रक्षण करणं नाही. बहीणही जेव्हा माहेरातून काही घेऊन येते तेव्हा ती नवऱ्याच्या भाग्याचं रक्षण करते की त्याचं दुर्भाग्य ओढते, हे तिच्या शुद्ध भावनेवर आणि सजगतेवर ठरतं. त्या दिवसापासून सोनाली दर रक्षाबंधनला घरात एक नवीन दिवा आणते. जुनं काहीही नाही, वापरलेलं काहीही नाही. ती म्हणते, देवाची कृपा म्हणजे नव्या तेजाची सुरुवात. हीच शिकवण आहे स्वामी समर्थांची. तुम्ही काय घेऊन जाता आणि काय परत आणता यावर तुमचं नशीब ठरतं. एखाद्या दिवशी एखादी वस्तू जर चुकीच्या ऊर्जेतून आणली गेली तर ती फक्त एक गोष्ट न राहता ती तुमच्या जीवनाच्या दारी उभी राहते. त्यामुळे रक्षाबंधनच्या दिवशी नवऱ्यासाठी नवीन वस्त्र, साखर भरलेलं डबा किंवा सुवासिक फुलं घ्या, पण रिकामा डबा, फाटकी वस्त्र किंवा शिळं अन्न चुकूनही घेऊन येऊ नका. स्वामी समर्थ म्हणतात, स्त्री जर सजग असेल तर ती नवऱ्याचं आयुष्य बदलू शकते, पण तीच स्त्री जर अंधश्रद्धा आणि अभिज्ञतेनं वागत असेल तर ती अनाहूतपणे त्याच्या संकटाचं उगम ठरू शकते.
त्या दिवशी राधिका पहाटेच उठली. अंगणात रांगोळी घातली, गजरा घातला, कारण रक्षाबंधन होतं. लग्नाला तिला तीनच महिने झाले होते. सासरचं वातावरण अजून नवीन होतं, पण माहेरची ओढ होतीच. भावासाठी राखी बांधायला जायचंच होतं. सासूबाईंनीही प्रेमानं सांगितलं, जा बाळा, भावाच्या घरी प्रेमानं जा, पण सावध रहा. तिनं डोकं हलवलं आणि निघाली. तिच्या माहेरी पोहोचल्यावर सगळे हसले, गप्पा झाल्या, ओवाळणी झाली. भाऊ तिच्यावर जीव टाकणारा. गोडधोड खाल्लं आणि मग आईनं दिला एक छोटासा डबा. तुझ्या सासरीने आंबट लिंबाचं लोणचं आहे, घरचंच आहे. तिनं घेतलं. तेवढ्यात भावानं दिला एक छोटा लाकडी पाट. म्हणाला, ही आजोबांची आठवण, तुझ्या नवऱ्याला फार आवडेल. शेवटी आईनं तिला एक रिकामं देवळाचं कापड दिलं, गाभाऱ्यात ठेवलेलं होतं. आता तुझ्या घरी ने, शुभ होईल.
राधिका मनमिळावून सगळं घेत गेली, पण तिला ठाऊक नव्हतं की या तीन वस्तूंमध्ये लपलं होतं संकटाचं वणवण. स्वामी समर्थ म्हणतात, कधीकधी जे वाईट दिसतं ते इतकं स्पष्ट नसतं, पण जे चांगलं वाटतं त्यामागे जर काळं दऊ असेल तर त्याचं शापात रूपांतर व्हायला वेळ लागत नाही. त्या रात्री घरी आल्यावर ती खूप खुश होती. नवऱ्यानं लोणचं खाल्लं, तो पाट देवघरात ठेवला आणि त्या देवळाच्या कपड्याला तोडून झेंड्याप्रमाणे घरात टांगलं. पण दुसऱ्याच दिवशी नवऱ्याच्या डाव्या डोळ्यात अचानक जळजळ सुरू झाली. तिसऱ्या दिवशी कंपनीत त्याच्यावर चोरीचा संशय आला. चौथ्या दिवशी घरात एक मोठा वाद झाला आणि सासऱ्यांनी राधिकेला विचारलं, तू घरात काहीतरी वेगळं आणलं का? ती गोंधळली, पण रात्री तिच्या डोळ्यांपुढे पुन्हा पुन्हा तो लोणच्याचा डबा, जुना पाट आणि देवळाचं ते कापड यांचीच दृश्य यायला लागली. तिनं देवासमोर बसून स्वामी समर्थांची मूर्ती ठेवली. डोळे मिटून विचारलं, स्वामी, खरंच मी काही चुकीचं आणलं का? आणि तिच्या कानात एक मंद आवाज आला, तीन वस्तू, एक आंबट, एक जुनी आणि एक रिकामी. तू प्रेमानं आणलीस, पण त्यांचं वजन तुझ्या नवऱ्यावर आलं. स्वामी समर्थ सांगतात, रक्षाबंधन म्हणजे देव आणि जीव यामधलं नवं नातं आणि त्या दिवशी जर स्त्रीनं एक आंबट पदार्थ, दोन जुनं देवघरातलं सामान आणि तीन पितृऋणाच्या आठवणी घेऊन आल्या तर त्या घरात देव नाही, संकट घर करतं. राधिकेला सगळं उमजलं. दुसऱ्या दिवशी ती त्या तीनही वस्तू घेऊन नदीवर गेली. लोणचं मातीमध्ये पुरलं, पाट मंदिरात दिला आणि ते कापड देवळाच्या खांबाला बांधून नम्रपणे नमस्कार केला. घरी आल्यावर तिनं नवऱ्याचे डोळे पुसले आणि तो म्हणाला, आज ऑफिसमधून क्लीन चिट मिळाली. ती डोळे मिटून म्हणाली, हे तुमचं नाही, स्वामी समर्थांचं काम आहे. स्वामी समर्थ म्हणतात, भावनांमध्ये प्रेम असो, पण व्यवहारात विवेक हवा. नातं टिकवायचं असेल तर ते वस्तूंनी नाही, तर योग्य विचारांनी. त्या दिवसापासून राधिका प्रत्येक रक्षाबंधनला फक्त एक गंध, एक नवीन साडी आणि एक तुळशीचं पान घेऊन माहेरून परतते, कारण ती म्हणते, स्वामी सांगून गेलेत, आंबट चव, जुना भार आणि रिकामं पुण्य जर सोबत घेतलं तर नवऱ्याच्या नशिबाची वाट हरवते. आज तुम्ही हे ऐकताय म्हणून हे सांगतोय. रक्षाबंधनच्या दिवशी फक्त नातं घ्या. वस्तू देताय तर त्या नवीन, पवित्र आणि आनंददायी असोत, अन्यथा त्यातून उगम होतो अशुभतेचा, जो हळूहळू नवऱ्याचं भाग्य गिळतो. स्वामी समर्थ म्हणतात, तू सावध राहिलास तर मी तुला आधार देईन, पण तूच जर संकट ओढवून आणलंस तर मी सुद्धा थांबून बघतो तुझं शहाणपण जागं होतं की नाही. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.